नमस्कार मैत्रिणींनो, मनीषा किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज स्पेशल बेत केला आहे पावभाजीचा. तर पावभाजी बनवण्यासाठी काय काय भाज्या वापरले ते पाहूया. आपण त्यासाठी घेतल्यात वाटाण्याच्या फ्रेश शेंगा, त्याचे मी दाणे सोलून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपण यासाठी घेतले दोन बटाटे. ही भाजी मी पाच लोकांसाठी बनवत आहे, त्याचे प्रमाण मी दाखवते. यासाठी आपण दोन सिमला मिरची वापरल्यात. आणि यानंतर आपण वापरलेला आहे फ्लावरचा एक छोटा पाव किलोचा गड्डा. पावभाजी बनवण्यासाठी नेहमी लाल टोमॅटो पाहून घ्या. यासाठी फ्रेश कोथिंबिरीची जुडी आणलेली आहे, तर ती निवडून घ्या. सर्व भाज्या अशा निवडून कापून त्या आपल्याला दोन शिट्टीमध्ये शिजून घ्यायच्यात. त्यानंतर यासाठी आपल्याला सहा सात छोट्या आकाराचे मी कांदे घेतले, ते बारीक कट करून घेतले. दोन टोमॅटो बारीक मिक्सरला असे जाडसर बारीक करून घेतले मी. फार एकदम फाईन पेस्ट नाही करायची, थोडेसे असे जाडसर आपल्याला ही पेस्ट ठेवायची. त्यानंतर आपल्याला लागणार आहे लसूण आणि एक आल्याचा तुकडा. तर पाहू शकता मी किती प्रमाणात घेतला आहे तो. तेही मी आपलं असं छान थोडंसं जाडसर बारीक करून घेतलं आहे. आता आपला कुकरही शिजून झाला आहे आणि थंडही झालेला आहे. तर आपल्याला ह्या भाज्या अशा छान मॅशरनी कुरकसून घ्यायचं आहे व्यवस्थित, एकदम बारीक असं चांगल्या भाज्या शिजून झालेल्या आहे आणि मॅशरने त्या छान असं कुरकसल्याही जात आहेत. तर हे आपल्याला व्यवस्थित कुरकसून घ्यायच्यात भाज्या. थोडंसं जाडसर राहिलं तर छान वाटतं, पण ज्याने त्याने आपापल्या आवडीनुसार करा. कोणाला जास्त बारीक पेस्ट आवडते का कोणाला जाडसर आवडतं, तर मी नेहमी असं जाडसर ठेवते. मी त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवले. यानंतर मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तेल घातले. आता आपल्याला कांदा पहिल्यांदा प परतून घ्यायचा आहे. थोडीशी जिरीची फोडणी पहिली करून घेतली आणि त्यावर आपण कांदा परतून घेऊया. आता कांदा छान आपल्याला लालसर परतून द्यायचा आहे. कांदा लवकर परतण्यासाठी आपण सगळ्यात पहिलं त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. तर मी एक चमचा मीठ कांद्यामध्ये घालून घेतले आणि यावर आपण आता आलं लसूणची पेस्ट घालूया. तर आता हे सर्व छान आपण चमच्याने मस्त परतून घेऊया आणि याच्यावरती थोड्या वेळ आपण झाकण ठेवूया, म्हणजे कांदा आपला छान असा शिजून होईल. कांदा मऊसर असा चांगला लवकरात लवकर शिजेल आपला झाकणाने. आता आपण तोपर्यंत यासाठी लागणारे मसाले एका डिशमध्ये काढून घेऊ. मी यासाठी वापरला आहे पावभाजी मसाला, धना मसाला, लाल मिरची पावडर, घरचा मसाला, हळद पावडर आणि चिमूटभर हिंग.
तर आता हे सर्व मी मसाले एका प्लेटमध्ये काढलेत आणि वरती पाहू शकता आपला कांदाही छान परतून झाला आहे. त्यावर मी थोडासा कढीपत्ता टाकला आहे आणि आता आपण घालूया कान आपली टोमॅटोची पेस्ट. तर आता टोमॅटोची पेस्ट घालून हे सर्व मिश्रण आपण परत एकदा छान हलवून घेऊया. सर्व व्यवस्थित मिक्स करूया. कांदा छान गुलाबी झाला आहे आणि आपण टोमॅटोही त्याच्यामध्ये मस्त मिक्स करून घेतला आहे. आता याला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून द्यायचं आहे. एक टोमॅटो केचपची पुडी मी यामध्ये घालून घेतलेली आहे. त्याने छान आपल्या भाजीचा रंग येतो आणि स्वादही चांगला येतो. कधी आयत्या वेळेस आपल्याला टोमॅटो अवेलेबल नसेल तरी टोमॅटो केचप टाकला तर त्यानेही पावभाजी छान होते. आता आपण जे सर्व मी प्लेटमध्ये काढलेले मसाले होते ते घालून घेतलेले आहे. छान तेलावरती ते परतून घ्यायचे म्हणजे आपल्या पावभाजीचा कलर अप्रतिम येतो. छान असं त्याला तरी येते. आणि तेलावर पाहू शकता एकदम मस्त असे परतलेत. आता छान आपले मसाले असे तेलावर तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेत. आता यावर आपण जे आपली भाजी आपण मॅश करून घेतली ती यावरती आपण घालून घेतोय. अशा प्रकारे सर्व भाजी त्याच्यामध्ये कढईमध्ये घालून घेऊन ती व्यवस्थित छान मसाले आणि भाजी आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी थोडंसं कुकरमध्ये पाणी घालून याच्यावर घालून घेणार आहे. पाहू शकता आता थोडंसं पाणी घालून घेतले मी. आता याला छान उकळी येऊन थोडीशी भाजी अशी मस्त उकळी येऊन घट्टसर होते. आणि छान असं बघा तुम्ही फ्रेश हिरवीगार कोथिंबीर त्यावर आपण घातली आहे. आपण डिशसोबतही कोथिंबीर आणि कांदा घेणार आहोत. तर पावही मी बटर लावून थोडेसे फ्राय करून घेतले तव्यावरती. आणि आता आपली भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. छान अशी घट्टही झालेली आहे. तर आपण घेतलेली आहे भाजी, यासोबत आपण कांदा चिरून घेतलेला आहे. आपण पावही गरम करून घेतलेत. कांदा, कोथिंबीर, लिंबू आणि छान अशी ही आपली पावभाजी आता खाण्यासाठी रेडी आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो माझा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.